आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आमच्यासोबत अथर्व आढाऊ हे जुडलेले आहे. नुकतेच 12वीच्या बोर्ड एक्झामचे जे निकाल लागलेले आहे त्यामध्ये अथर्व आढाऊ हा प्रथम क्रमांक यांनी घेतलेला आहे. नेमकं त्याचं या सगळ्या परिश्रमामागे काय आहे आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. अथर्व, नुकतेच आता 12वीचे बोर्ड, महाराष्ट्र बोर्ड एक्झामचे जे निकाल लागलेले आहे त्यामध्ये तू 92.5% तू पास झालेला आहे आणि तू महाराष्ट्रात प्रथम आणि तू चांदूर बाजार तालुक्यामध्ये प्रथम आलेला आहे.
चालू.
नेमकं काय सांगू शकतो, किती तास अभ्यास करत होता आणि ह्या सगळ्या गोष्टीमागे कोणाकोणा तुला सपोर्ट केलेला आहे, नेमकं काय सगळं तू थोडक्यात आम्हाला सांग.
हो, तर सर्वप्रथम तर मी हे सांगेन की मला माझे आई-बाबा आणि जे माझे शिक्षक होते, जसं की सौरभ खाजोने सर, एम सायन्स अकॅडमीचे जे सौरभ खाजोने सर आहे, त्याच्याचबरोबर केमिस्ट्री शिकवणारे जे माझे सोनी सर, उमेश सोनी सर आणि सुमित निपाणे सर यांनी मला माझ्या पूर्ण या 11वी 12वीच्या जर्नीमध्ये त्यांनी मला खूप मदत केली. त्यांच्याचकडून मी शिकलेलो आहे एम सायन्स अकॅडमीमध्ये आणि जगदंब जूनियर सायन्स कॉलेजमध्ये मी होतो आणि तिथल्याही शिक्षकांनी तिथले जे अध्यक्ष होते माननीय विनोद कोरडे सर, त्यांनी पण आम्हाला खूप प्रोत्साहित केलं होतं.
आणि विशेष म्हणजे तालुक्यात प्रथम येणं हे खूप सोपं नसते, त्यासाठी खूप परिश्रम घ्यावा लागत असतो. नेमकं तुझं यासाठी किती परिश्रम, म्हणजे तुला किती तास अभ्यास करावा लागला या सगळ्या गोष्टीसाठी, म्हणजे प्रथम येण्यासाठी?
तसं तर मी 2 वर्षापासून जर सांगायचं झालं तर सुरुवातीला काही एवढं जास्त नव्हतो करत, पण जसं जसं 12वीचं वर्ष आलं त्यानंतर अभ्यास वगैरे वाढत गेला आणि मग मला पण थोडी जाणीव झाली की आता काहीतरी केलं पाहिजे, आता आपल्याला करायचं आहे. तर मग मी दिवसाचं जे आहे 11 तास, कधी 12 तास, तर कधी कधी 13 तास पण अभ्यास होत होता.
बापरे.
तर असं करत मग हे इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
आणि आम्ही असं ऐकलं की तू आई वडिलांपासून लांब राहतो, एकटाच राहत होतो घरात, तुझे आई वडील बाहेरगावी राहतात.
हो. हो.
तर ह्या सर्व गोष्टीमध्ये एकटा राहून पण तू कसं काय एवढं म्हणजे?
हो, तर मी माझे जे आई आणि बाबा आहेत ते चंद्रपूरला राहत होते कारण जॉबच्यामुळे. तर मग मी इकडे चांदूरला एकटाच होतो. पण मला कधीच असं एकटं फील झालं नाही, कारण माझ्या घरच्यांचा आणखी बाकीचे होते त्यांचा सपोर्ट होता.
अच्छा.
सोबत ट्युशन क्लासेसचे जे मित्र आणि तिथले जे शिक्षक होते त्यांचा मला सपोर्ट होता. कधीच मला असं एकटं वाटलं नाही आणि मी माझ्या जर्नीमध्ये करत गेलो.
नक्कीच नक्कीच. आपण बघू शकता हा एकटा आई वडिलांच्या सानिध्यात न राहून सुद्धा ह्या तालुक्यामधून प्रथम आलेला आहे. आणि बरेच ठिकाणी बरेच लोक असे म्हणतात का आई वडील सोबत नसले तर मुलं मुली बिघडतात वगैरे, अभ्यासावर लक्ष देत नाही, ह्या सगळ्या गोष्टी. पण हे सर्व अथर्वनं फेटाळून काढलेला आहे, कारण की ज्याला जिद्द आणि चिकाटी असते तो कुठल्या पण परिस्थितीत आपलं एक अस्तित्व निर्माण करत असतो. आज हे आपल्यासमोर एक उदाहरण आहे. आणि अथर्व, तुला नेमके तुझे जे विषय होते त्या प्रत्येक विषयामध्ये कुठल्या विषयामध्ये जास्त कमी असं कुठलं तुला वाटते का बा, कुठल्या कुठल्या विषयामध्ये अजून जास्त मिळायला पाहिजे होतं?
हो, तर मला गणित विषयात 98 मार्क आहे 100 पैकी. तर त्याला मला मला असं वाटते की तिथे जर 2 मार्क जर मिळाले असते आणखी तर 100 गुण पूर्ण झाले असते.
<laughs> म्हणजे पूर्ण 100चे 100 घ्यायची इच्छा तुझी होती.
हां. हो, तेच.
<laughs>
आणि जर विषयाने बघितलं गेलं तर मला केमिस्ट्रीमध्ये 90 मार्क्स आहे आणि फिजिक्समध्ये 88 आहे, मॅथ्समध्ये 98 आहे आणि इंग्लिशमध्ये 94 म्हणजे 94 मार्क आहे आणि कम्प्युटर सायन्स हा माझा विषय होता, तर त्याच्यामध्ये मला 185 एवढे मार्क्स आहे 200 पैकी.
हा, खूप चांगले मार्क्स अथर्वने मिळून आले आणि तालुक्यात प्रथम आलेला आहे. हे खरोखर एक त्याच्यासाठी आणि त्याच्या परिवारासाठी एक अभिमानाची बाब आहे. बरं अथर्व, तू आता प्रथम आलेला आहे, आता 12वीच्या एक्झाम तू निकाल लागलेला आहे. आता थोडंसं पुढचं काय मोठे बा, तू नेमकं पुढं आता काय तुझी इच्छा काय, नेमकं काय करणार आहे तू?
हो, तर माझा आधीपासूनच अशी इच्छा, ध्येय होतं की मला स्पर्धा परीक्षा देऊन, MPSC देऊन, UPSC देऊन अधिकाराची मिळवायचं होतं. तर त्याच्याच मार्गाने मी आता पुढे जाणार आहे. पण त्याच्या आधी मला ग्रॅज्युएशन करून माझं चांगल्या कॉलेजमधून इंजिनिअरिंग मला आधी पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यानंतर मी माझी स्पर्धा परीक्षेची जी जर्नी आहे त्याच्यामध्ये मी पुढं करणार आहे प्रयत्न.
नक्कीच नक्कीच. आणखी अथर्व, एक गोष्ट विचारण्यासारखी अशी आहे की आता नेमकं 11वी 12 दहावीचं बोर्ड एक्झाम असो किंवा 12वीचे असो, त्यावेळेस आई वडील सोबत असतात, मुलांना मोटिव्ह करतात, त्यांना योग्य मार्गदर्शन करतात. पण अशा काळात तुझे आई वडील त्यांच्या जॉबमुळं ते चंद्रपूरला होते आणि त्यांनी आता तू जो प्रथम आलेला आहे तर त्यांच्याबद्दल त्यांची काय म्हणजे त्यांना काय उत्सुकता वगैरे काय असेल?
हो. त्यांना तर खरंच खूप आनंद झालेला आहे की मी प्रथम आलो म्हणून. मला सुद्धा आधी माहिती नव्हतं की मी तालुक्यातून प्रथम आलो आहे.
हम्म, हम्म,
जेव्हा जेव्हा मला माहीत झालं तेव्हा मी त्यांना सांगितलं, त्यांना पण खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. तर असं बघितलं तर पूर्ण या जर्नीमध्ये ना, जरी ते माझ्यासोबत नव्हते तरी त्यांनी मला तिथून जिथे जिथे कुठे ते होते तिथून मला त्यांनी नेहमीच मोटिवेट केलं आहे, सपोर्ट केलेला आहे की तू काही पैशाची काळजी करू नकोस, की आम्ही ते सगळं तुझ्यासाठी करू, आम्ही तुझ्यासाठी झटत आहे, करत आहे, तर तू फक्त करत राहा, तुझा अभ्यास करत राहा, मेहनत करत राहा.
नक्की.
असंच त्यांनी मला नेहमीच हे केलं आहे. आणि त्यांच्याच ते एवढं करत आहे तर मला पण कुठं ना कुठं त्याच्यातून मोटिवेशन मिळालं की हो, आपण तर केलंच पाहिजे, आता आता तर करणंच आहे.
हम्म.
तर असं करत मग मी केलं.
बरं.
मध्यंतरी तुझ्या वडिलांची तब्येत पण जरा बिघडली होती, आजारी होत होती. मला असं म्हणजे आठवते का ते बायपास काहीतरी हार्टचा इश्यू होता तर झालं होतं.
हो हो हो.
तर त्यावेळेस पण तुझ्या अभ्यासावर काही फरक पडला असेल?
हो, मध्यंतरी माझ्या बाबाची जी आहे तब्येत ते थोडी झाली होती, हार्टची बायपास सर्जरी करावी लागली होती. तेव्हा आमच्या घरात म्हणजे थोडंसं एक वादळ आल्यासारखं झालं होतं तेव्हा. तर तरी पण मी थोडं म्हणजे त्याच्यातून हे करत थोडंसं म्हणजे सावरत आम्ही त्याला मात करत आम्ही म्हणजे मी अभ्यास केला. म्हणजे अभ्यास मी कुठं थांबवला नव्हता तेव्हा, म्हणजे करतच होतो.
यश मिळवलं.
भले कमी करत असेल मी, थोडं कमी तास करत होतो, पण मी करत होतो.
नक्कीच अथर्व आढाऊ याच्या या सगळ्या जे आज त्यांना अचीव केलेलं आहे त्याच्यामध्ये त्याचं बरंचसे योगदान आहे. घरची परिस्थिती असो, आजार असो किंवा सगळ्या गोष्टी त्यांना फेटाळून आज प्रथम क्रमांक त्यांनी तालुक्यातून आलेला आहे. हे खरोखर गौरवास्पद गोष्ट आहे. तसंच अथर्व जगदंब ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये तू समजा आहे होता आता, तर तिथले जे टीचर वर्ग आहे, जे संस्थापक अध्यक्ष आहे तिथले विनोद बोकोर्डे आहे, तर या सगळ्यांचा तुला कसं काय म्हणजे सपोर्ट वगैरे आणि त्यांचं शिक्षण वगैरे कसं काय यांचं आहे?
हो, मी जगदंबामध्ये होतो. जगदंब जूनियर सायन्स कॉलेज जे आहे, नावाजलेलं जे कॉलेज आहे तिथे मी होतो.
हम्म, हम्म,
आणि तिथले पण शिक्षक लोक जे आहेत त्यांनी मला मार्गदर्शन खूप चांगलं केलं होतं. जे विनोद कोरडे सर आहे, तिथले जे अध्यक्ष आहे, ते स्वतःमध्येच एक आमच्यासाठी इन्स्पिरेशन आहे.
हम्म, हम्म,
ते नेहमी कार्यक्षम असतात. तर त्याच्यातूनच आम्हाला कुठं ना कुठं एक हे मिळालं की हा आपण पण केलं पाहिजे, आपल्या जे काही फील्ड आहे त्याच्यात आपण खूप चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे.
हम्म,
तर असं मोटिवेशन भेटत होतं. आणि ओव्हरऑल जर बघितलं गेलं तर जगदंब जे स्कूल आहे तर ते या चांदूर बाजार एरियामध्ये खरंच खूप एकदम मुलांच्या भविष्यासाठी खरंच खूप चांगली शाळा आहे.
हम्म.
तर त्यांनी तिथून मला खूप चांगलं असं वातावरण मला मिळालं होतं.
आणि याच्या व्यतिरिक्त पण मग तुझे कुठं कोचिंग क्लासेस वगैरे होते, त्यांचं कसं काय? मग तू कॉलेज कॉलेज करून परत कोचिंग क्लासला जायचा?
हो हो, कॉलेज वगैरे राहत होतं.
कुठलं कुठलं कोचिंग क्लासेस घ्यायचं तू?
हो, तर coaching classes M science academy जे आहे, सौरभ सर, सौरभ खाजोने सर जे आहे, त्यांची एम सायन्स अकॅडमी जी आहे शिवाजीनगरमध्ये, तिथे मी होतो.
हम्म, हम्म,
तर त्यांचा मला खरंच खूप सपोर्ट होता.
हम्म,
त्यांनी पण आम्हाला खूप म्हणजे खूप मार्गदर्शन केलं. आम्हाला आमचं कुठं चुकत आहे, कुठं आम्ही कसं केलं पाहिजे. आणि मेन म्हणजे सोबतच जे केमिस्ट्रीचे जे आमचे होते Soni sir, Umesh Soni sir, त्यांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केला.
हम्म,
म्हणजे म्हणजे आमच्यापासून खूप करून घेतलं त्यांनी, त्यांचं पूर्ण 100% दिलं, तर मग आम्हाला आमचं 100% तर देणंच होतं आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
बरोबर. आता आपण हे सगळी चर्चा केलेली आहे इथं, हे तुझं 12वीचं वर्ष होतं. मात्र तू 12वीच्या वर्गात असतानाच हे सगळं केलं की याच्या आधी पण समजा तू तेव्हा 10व्या वर्गात होता तेव्हा तुझी किती पर्सेंटेज होते आणि काय कसं काय होतं, तू कुठल्या शाळेत होता तेव्हा?
हो, 10वीमध्ये मी नगर परिषदमध्ये होतो, नगर परिषद विद्यालय.
नगर परिषद शाळेत.
तर तिथे मी होतो आणि तेव्हा मला 97, 97% मार्क पर्सेंटेज मिळाले होते आणि तेव्हा मी तालुक्यातून द्वितीय होतो.
अच्छा. अरे बाप.
तर तेव्हा माझं कुठं ना कुठं स्वप्न राहिलंच होतं की मला प्रथम यायचं होतं तालुक्यामधून, तर ते मला काढायचं होतं.
<laughs> म्हणजे तू जे तुझं जे 10व्या वर्गात जे स्वप्न तुझं ते अपूर्ण राहिलं होतं की तू दुसऱ्या क्रमांकावर आला होता, ते तू 12व्या वर्गात आल्यानंतर ते पूर्ण केलं तू.
हम्म. हो, ते एक स्वप्न कुठं ना कुठे राहिलंच होतं.
म्हणजे एक जिद्द ठेवून बसला होता तू, पण नाही आपल्याला फर्स्ट यायचंच आहे.
हो हो, ते एक होतं. अ,
बरं, नगर परिषद शाळामध्ये तू द्वितीय क्रमांक आला होता आणि नगर परिषद शाळेबद्दल काय बोलणं आहे तुझं, तिथलं शिक्षण वगैरे कसं काय?
नगर परिषद शाळा पण ते पण खूप आहे, मस्त शाळा होती आमची.
हम्म,
त्यांनी पण तिथले शिक्षक लोक जे आहे ते पण खूप सपोर्टिंग होते, सपोर्टिंग नेचरचे होते.
हम्म, हम्म,
आणि शासकीय शाळा म्हटली की एक वेगळंच माहोल तिथं असते, किती काही म्हटलं तरी.
हो.
आणि खूप, आणि तिथले जे मुख्याध्यापक आहे आणि आमच्या मेन म्हणजे वर्ग शिक्षिका ज्या होत्या शेकार मॅम, तर त्या खूप स्ट्रिक्ट होत्या, सोबतच सपोर्टिंग पण होत्या.
हम्म, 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 हा,
तर त्यांनी पण आम्हाला खूप म्हणजे मोटिवेट करत त्या केलं होतं तेव्हा पण, आणि आम्हाला खूप सपोर्ट केला होता.
हा. बरोबर. म्हणजे जे एक आपण बघतो एक जे वृक्ष मोठं झालेलं असतं त्याचे जे मुळं असते जमिनीत कुठंतरी असं रुजलेले असते मजबूत, त्या म्हणजे जे आपण खालून वरच्या स्तरावर जातो ते नगर परिषद शाळा असो, जिल्हा परिषदच्या शासकीय शाळा, म्हणजे इथून तो आज पुढे आलेला आहे आणि आज जगदंब पब्लिक स्कूलमध्ये तुला एवढं मोठं म्हणजे अचिव्हमेंट करायला मिळालेलं आहे.
हो, नक्कीच.
आणि तसेच अथर्व, आता आपण बघत आहे की लहान लहान मुलं जे आहे, लहान मुलं किंवा 10व्या वर्गातले मुलं, हे यांना कुठंतरी योग्य मार्गदर्शन मिळत नाही आहे, तर तू त्यांना काय सांगू इच्छितो असं?
हो, त्यांना मी हेच सांगेल की तुमच्याकडून जेवढं होतं तुम्ही तेवढं करा आणि प्रयत्न करणं हे तर आपलं कामच आहे.
बरोबर.
बाकी रिझल्ट वगैरे जे आहे, काय येईल निकाल काय लागेल तो तर पुढचा विषय आहे. तुम्ही फक्त जिद्दीनं भिडा करा, मेहनत करा आणि फक्त इथेच नाही तर आपल्याला पूर्ण आयुष्यभर आपल्याला मेहनतच घेणं आहे, पुढे जाणं आहे, तर आपण नक्की केलंच पाहिजे.
हम्म. नक्की. आता ह्या सर्व गोष्टीवर, ह्या सर्व बाबीवर एक जर तुला छोटंसं असं आम्ही जर म्हटलं एक संदेश असं दे छोटासा, ते कुठल्या पण माध्यमातून असू दे, तर तू कुठला संदेश देशील एक?
हो, तर मला एक ते एक शेर आठवतंय की मी असंच हा असं काही म्हणजे असंच
अच्छा, शायरी. हो, म्हणजे शायरीमध्ये पण इंटरेस्टेड आहे तू.
तेच यूट्यूबवर असंच काही आपण बघत असतो, तर मला तिथे तो मिळाला होता.
अच्छा.
तर तो मी संदेश म्हणून बाकीच्यांना देईल की रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, हिम्मत ना हारे मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा.
नक्की नक्की नक्की. क्या बात है, क्या बात. अतिशय सुंदर अशी शायरी या ठिकाणी अथर्वने सांगितलेली आहे. त्या शायरी नसून ह्या पूर्ण जीवनाचा त्याने एक संघर्ष आणि पूर्ण काळ सांगून दिलेला आहे. ज्याला हे लक्षात येईल तो खरोखर भविष्यात खूप पुढे जाईल. आपण जे अथर्व आढाऊ आहे, तालुक्यामध्ये प्रथम आलेला आहे, त्यांच्याशी आपण विशेष चर्चा केलेली आहे. चर्चेमधून त्यांनी बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहे आणि जे इथून पुढे जे विद्यार्थी आहेत दहावीचे म्हणा किंवा अजून दुसरे, त्यांना पण त्यांनी एक संदेश दिलेला आहे. धन्यवाद.